भाजपचे नेते प्रवीण दरेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर नमस्कार. राज आणि उद्धव ठाकरे एका कार्यक्रमाच्या निमित्तानं, राज ठाकरे यांच्या बहिणीच्या मुलाचं लग्न आहे आणि याच कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र आलेले आहेत. आपण कसं पाहता याकडे?
ना, निश्चितच मलाच काय बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाला याचा त्या ठिकाणी आनंद वाटेल की त्यांच्यामध्ये संवाद झाला तर. कारण आपण बघाल की महाराष्ट्रामध्ये एक राजकीय संस्कृती परंपरा आहे, कौटुंबिक संस्कृती परंपरा आहे आणि त्याच्यामुळे राजकारणाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रामध्ये अशा घटना त्या ठिकाणी घडल्या तर ते निश्चितच स्वागतार्ह, आनंदाचं आहे. याचं कारण इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रातली संस्कृती, मराठी संस्कृती वेगळी आहे आणि त्याच्या राजकारणाच्या निमित्तानं दोन्ही भाऊ त्या ठिकाणी वेगळे झाले असले आणि तरी त्यांचं राजकीय वाटचाल चालूच आहे. आणि अशा वेळेला जर कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित येत असतील तर निश्चितच मला आनंद आहे, सर्व बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांना त्याचा आनंद वाटेल. परंतु मला वाटतं की ही त्यांचा संवाद हा मला वाटतं या कौटुंबिक नात्यापुरताच असावा किंवा राहील. याचं कारण की राजकारणात वेगळे राज ठाकरे साहेब कशासाठी झाले, तर एका विचारधारा त्या ठिकाणी पकडून स्वतःच महाराष्ट्राच्यासाठी आणि उद्धवजी ठाकरे साहेबांनी सध्या घेतलेला जो विचार आहे तो काँग्रेस सोबत त्या ठिकाणी जाण्याचा, ज्याची बाळासाहेबांनी आयुष्यभर त्या ठिकाणी विरोध केला. त्याच्यामुळे राजकीय याच्यावरनं लगेच राजकीय आपल्याला आडाखे बांधता येतील का, तर मला त्याची काही खात्रीनं मला या ठिकाणी सांगता येणार नाही. परंतु एक खरं आहे की जी राजकारणामध्ये कटुता असते त्यामुळे एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी व्हायला अशा सुसंवादातनं त्या ठिकाणी मदतच निश्चितपणे होईल.
हम्म
आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रात आपण बघाल की अनेक घराणी आहेत, त्यांच्यामध्ये दोन घरातली लोक, दोन नेते वेगवेगळ्या पक्षात असतात, वेगवेगळ्या विचारधारा घेऊन त्या पक्षातनं वाटचाल करत असतात, आपलं नेतृत्व करत असतात.
हम्म
परंतु जर कौटुंबिक त्या ठिकाणी काही असेल तर एकत्रित त्या ठिकाणी आलेलंही आपण महाराष्ट्रामध्ये अनेक कुटुंबात पाहिलेलं आहे. परंतु हेही पाहिलेलं आहे की राजकीय त्या ठिकाणी दरी निर्माण झाल्यानंतर किंवा वेगवेगळे विचार झाल्यानंतर टोकाची कौटुंबिक एक काय बोलतात त्याला दरी झालेली सुद्धा आपण पाहिलेली आहे.
हम्म
आणि म्हणून हा चांगल्या प्रकारचा वारसा, संस्कृती असणारा महाराष्ट्र आहे. आणि जर अशा प्रकारे कार्यक्रमाच्या निमित्तानं, कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं जर ते एकत्र येत असतील, संवाद साधत असतील, तर त्याचा महाराष्ट्राचा जो वसुधैव कुटुंबम आहे किंवा कौटुंबिक जो विषय आहे त्यासाठी निश्चितच एक सशक्तपणा प्रेरणा देणारा अशा प्रकारचा प्रसंग आपल्याला निश्चितच म्हणता येईल. परंतु त्याच्यावरून लगेच एका कौटुंबिक कार्यक्रमात आले, त्यांच्यामध्ये संवाद झाला म्हणून उद्याच्या राजकारणात ते लगेच एकत्र येतील का, तर मला अजिबात तसं वाटत नाही. याचं कारण दोघांचे दोन वेगळ्या प्रकारचे विचार आहेत, वेगळ्या प्रकारची दिशा त्या ठिकाणी आहे आणि जो आपला पक्ष असतो, समर्थक असतो, हा त्या ठिकाणी विचारधारेवर असतो.
हम्म. हम्म.
नेत्याबरोबर जसा असतो तसं नेत्यानं जी विचारधारा पकडली, जो विचार त्या ठिकाणी पक्ष म्हणून त्या ठिकाणी त्यांनी स्वीकारलाय किंवा अंमलात आणू पाहतोय, त्या विचारधारेशी असतो. आता राज ठाकरेंची विचारधारा वेगळी आहे, उद्धवजी ठाकरे साहेबांची विचारधारा त्या ठिकाणी वेगळी आहे. त्याच्यामुळे विचारधारा जेव्हा एकत्र येतील तेव्हा हे लोक एकत्र येण्याचा विषय पुढे येऊ शकतो.
हम्म.
परंतु वेगळ्या विचारधारा घेऊन हे दोघे त्या ठिकाणी एकत्रित कितपत येतील याविषयी मी साशंक आहे.
हम्म. हम्म.
परंतु मला एक माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून विचाराल, या महाराष्ट्रातला कोणी सहृदयी माणूस अशा प्रकारचा संवाद झाला तर त्याचं स्वागतच करेल, त्याला पोटदुखी होण्याचं काही कारण नाही.
हम्म. हम्म. प्रवीणजी, आभारी आहे आपल्या प्रतिक्रियेसाठी. तर राज आणि उद्धव ठाकरे एका कार्यक्रमात एकत्र आल्याचं पाहायला मिळालं आणि याचवरून प्रवीण दरेकर यांनी ही प्रतिक्रिया नोंदवलेली आहे.